नमस्कार, मी सौ सुप्रिया कुलकर्णी Sakhi Katta या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला नेहमी तरुण दिसण्यासाठी कोणते नियम पाळावे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चेहऱ्यावर थंडगार पाणी मारून चेहरा स्वच्छ करणे. चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका, फेसवॉश लावून चेहरा स्वच्छ करा. आंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यामुळे त्वचा हायड्रेटेड राहते. नुसत्या चेहऱ्यावर कधीही मेकअप लावू नका, कारण हा मेकअप पोर्सच्या आत जातो, त्यामुळे स्किन डॅमेज होऊ शकते. मेकअपचा बेस चेहऱ्यावर लागत नसेल तर तुम्ही मॉइश्चरायझर घेऊन त्यात फाउंडेशन घाला आणि मग तो लावा, बेस अधिक चांगला बसतो. त्वचेसाठी एका वेळी वेगवेगळे प्रयोग करणे टाळा, कारण त्यामुळे त्वचा डॅमेज होते. त्वचा स्वच्छ चांगली राहावी असे वाटत असेल तर तुम्ही त्वचेला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायला नको. त्वचेवर पिंपल्स आले असतील तर त्याला सतत हात लावू नका, कारण हाताची उष्णता लागून ते वाढण्याची शक्यता असते. केवळ चेहराच नाही तर त्वचेची काळजी घेताना मान आणि पाठ यांची स्वच्छताही गरजेची असते. त्यामुळे तुमचे स्किन केअर प्रोडक्ट मानेला लावायला अजिबात विसरू नका. आठवड्यातून एकदा चेहऱ्याला वाफ घ्या, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील पोर्स ओपन होतात. त्यानंतर तुम्ही चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स काढून घ्या व त्वचेवर बर्फ फिरवून घ्या. बाकीच्या टिप्स मी तुम्हाला पार्ट टूमध्ये सांगणार आहे. आजच्या माझ्या सर्व मैत्रिणींसाठी बनवलेल्या व्हिडिओमधील सौंदर्य टिप्स कशा वाटल्या ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Sakhi Katta चॅनलला कनेक्ट राहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.